हॅलो डिअर फ्रेंड्स, अनेक पुरुषांना लपून छपून भेडसावणारी पण अत्यंत सामान्य ठरणारी समस्या म्हणजे Erectile dysfunction, म्हणजेच उत्तेजनाच्या वेळी लिंग कठीण होणे किंवा पूर्णपणे इरेक्शन टिकून न राहणे किंवा ही एक फिजिओलॉजिकल आणि सायकोलॉजिकल दोन्ही प्रकारची अवस्था आहे, ज्याचा परिणाम फक्त लैंगिक आरोग्यावरच नाही तर एकंदरीतच रिलेशनशिप, आत्मविश्वास आणि मानसिक स्वास्थ्यावर होतो. पण ही अवस्था बरी होऊ शकते लाईफस्टाईलला चेंज केल्यानंतर, नैसर्गिक उपाय आणि वैद्यकीय मार्गदर्शनाने. याच विषयावर आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांचं मार्गदर्शन. डॉक्टर मुंदडा गेली 40 वर्ष ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहे. त्यांनी 1985 मध्ये स्थापन केलेले आशाकिरण सेक्स क्लिनिक हे आज महाराष्ट्रभर कार्यरत आहे, ज्यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर या शहरांमध्ये त्यांच्या शाखा असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरला आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकला असतात. डॉक्टर मुंदडांचं स्पष्ट असं मत आहे की Erectile dysfunction ही फक्त वय किंवा कमजोरीमुळे येणारी गोष्ट नसून अनेक वेळा चुकीचा आहार, जीवनशैली, सतत ताणतणाव, हार्मोनल असंतुलन आणि ब्लड सर्क्युलेशनमध्ये अडथळा यामुळे ही समस्या निर्माण होऊ शकते. म्हणूनच उपचार सुरू करण्याआधी लाईफस्टाईल सुधारणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि यामध्ये काही घरगुती उपाय खूपच परिणामकारक ठरू शकतात. यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे लसूण. लसूण ही एक नैसर्गिक ॲफ्रोडायसिस मानलं जातं. लसूण रक्तभिसरण सुधारवतं, शरीरात नायट्रिक ऑक्साईड निर्माण करतं आणि त्यासोबतच इरेक्शनसाठी खूप महत्त्वाचं असतं. रोज सकाळी रिकामे पोटी 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या खाल्ल्यास शरीरात उष्णता कमी होते आणि सेक्शुअल एनर्जी वाढते. दुसरा पर्याय म्हणजे अंजीर दुधात भिजवून खाणे. झिंक, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमने भरलेले सुपर फूड याला म्हटलं जातं. हे हार्मोन बॅलन्स करण्यासाठी महत्त्वाचं आहे आणि टेस्टोस्टेरॉन लेवल नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी काम करतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की रात्री झोपण्याआधी 2 अंजीर गरम दुधात भिजवून ते सकाळी खाल्ल्यास किंवा दुधासह पिल्यास त्याचा शरीरावर उत्तम परिणाम होतो. यामुळे लिबिडो वाढतो, स्टॅमिना टिकून राहतो आणि इरेक्टाईल परफॉर्मन्स सुधारतो. तिसरा सोपा व पॉवरफुल उपाय म्हणजे लिंबू पाणी आणि मधाचं नियमित सेवन. हे दोन्ही घटक शरीर डिटॉक्स करतात, सर्क्युलेशन सुधारवतात आणि एनर्जी लेवल वाढवतात. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू, 1 चमचा मध मिसळून पिणं हा एक छोटासा उपाय तुम्ही सेक्शुअल हेल्थ बळकट करण्यासाठी करू शकता. हे शरीराचं मेटाबॉलिझम वाढवतं आणि नैसर्गिकरित्या शरीराची कामइच्छा सुद्धा सुधरवतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की इरेक्टाईल डिस्फंक्शनवर एकाच दिवसात उपाय मिळत नाही. हे शरीर, मन, हार्मोन आणि सवयी यांचं संपूर्ण इकोसिस्टम आहे. त्यामुळे diet, sleep, stress management, regular physical activity आणि वैद्यकीय सपोर्ट याचा एकत्रित वापर केल्यास लॉंग टर्म फायदा होतो. त्यांनी अशा नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपायांनी हजारो पुरुषांचं जीवन बदलवलं आहे. आणि विशेष म्हणजे आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये पूर्ण गोपनीयता राखून तपासणी केली जाते. इथे एक्सपिरियन्स मेल Sexologist सोबतच आवश्यक त्या वैद्यकीय तपासण्या आणि आयुर्वेदिक उपचार उत्तम संगम दिला जातो.
त्यामुळे ही अडचण लपवून न ठेवता योग्य वेळेवर उपचार घेतल्यास यावर निश्चय तोडगा मिळू शकतो. जर तुम्हाला ही अशी अडचण भासत असेल, जशी की सेक्शुअल कमजोरी, इच्छा कमी होणे, इरेक्टाईल नीट न होणे किंवा इंटरकोर्स दरम्यान वेळ टिकून न राहणे, तर कृपया दुर्लक्ष करू नका. हाच वेळ आहे स्वतःवर लक्ष देण्याचा. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये अनुभवी डॉक्टरांची टीम तुमच्यासाठी आहे. फक्त एक पाऊल पुढे टाका. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा येईल अशाच उपयोगी मार्गदर्शनासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि शरीरासोबत मनालाही निरोगी ठेवा. धन्यवाद.